मराठा आरक्षणाच्या संदर्भात तोडगा काढल्यानंतर सरकारसमोरील आव्हानं ही कमी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, पण या उलट ज्या दिवशी सरकारने मराठा आरक्षणासाठी hyderabad gazette लागू करण्याची मान्यता दिली तेव्हापासून सरकारची डोकेदुखी ही वाढत चालली आहे असं चित्र पाहायला मिळतंय. कारण hyderabad gazette लागू करण्याच्या निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच महादेव कोळी आणि कोळी मल्हार या समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांबाबतही काही मुद्दे हे समोर आले आणि हळूहळू प्रत्येक समाजाकडून आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आक्रमक भूमिका या समोर येऊ लागल्या आणि अशातच आता आणखी एका समाजानं हैदराबाद गॅझेटियरनुसार अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. पण या मागणीला तितक्याच मोठ्या प्रमाणात विरोध सुद्धा होताना दिसतोय. पण नेमकं कोणत्या समाजाकडून हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षणाची मागणी होतीये आणि त्याला विरोध का होतोय आणि महत्त्वाचं म्हणजे या समाजाला इतर कोणत्या राज्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Jarange पाटलांनी मुंबईमध्ये 5 दिवस मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर उपोषण केलं आणि या आंदोलनाला यश मिळाल्याचं बोललं गेलं. कारण राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांची एक मागणी होती जी hyderabad gazette लागू करावं, ती मागणी मान्य करत त्याबद्दलचा GR देखील काढला आणि त्या GR नुसार मराठा समाजातील कुणबी नोंदी असलेल्या लोकांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. पण मराठा आरक्षणासंदर्भात हा निर्णय घेतल्यानंतर आता बंजारा समाजाकडूनही हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी करण्यात येते. बंजारा समाजाला ST मधून आरक्षण मिळावं आणि त्यासाठी हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जाती म्हणजेच ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी समाजाकडून जोर धरू लागली आहे. राज्यामध्ये बंजारा समाज हा सध्या VJNTA या प्रवर्गात आहे, पण निजामकालीन हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी प्रवर्गात असल्यामुळे या बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST मधून आरक्षणाचा लाभ मिळावा अशी मागणी करण्यात येते. अशातच या मागणीच्या पार्श्वभूमीवर घडामोडी घडत असतानाच सोमवारी मुंबईमध्ये बंजारा समाजाची एक उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला धर्मगुरू, महंत तसंच मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक, इतर आमदार, लोकप्रतिनिधी आणि अभ्यासक हे उपस्थित राहणार अशी माहिती समोर आलेली. समाजामध्ये काही मतभेद असल्यानं याबाबतची भूमिका ही एकत्रपणे ठरवण्यासाठी ही बैठक महत्त्वाची असल्याचं बोललं जात होतं. या सगळ्या घडामोडींमध्ये बंजारा समाजातील नेत्यांकडून एक प्रश्न प्रामुख्याने उपस्थित केला जात होता आणि तो म्हणजे मराठा समाजाला जर हैदराबाद गॅझेटच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं तर त्याच गॅझेटमध्ये आदिवासी म्हणून उल्लेख असणाऱ्या बंजारा समाजाला ST आरक्षण का मिळू शकत नाही? या सगळ्याचा विचार करता मराठा समाजानंतर आता बंजारा समाजाकडून देखील सरकारची कोंडी केली जाणार आणि सरकार समोरील अडचणी कितीही नाही म्हटलं तरी वाढणार हे चित्र स्पष्ट दिसतंय. आता महत्त्वाचा प्रश्न हा उरतो की बंजारा समाज जर आता या हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी करत असेल तर सध्या कोणकोणत्या राज्यामध्ये बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात आहे? तर सध्या देशात 4 राज्य आहेत ज्या राज्यांमध्ये बंजारा समाजाचा समावेश हा अनुसूचित जातींमध्ये करण्यात आलाय. त्यामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थान ही राज्य आहेत.
पण महाराष्ट्रात सध्या या समाजाला VJNT A या प्रवर्गातून आरक्षण मिळतं, त्यामुळे बंजारा समाजाने सुद्धा ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. तसंच बीडच्या वडवणीमध्ये याच मुद्द्यावरून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागणीचा पाठपुरावा करा, अन्यथा आम्ही देखील घेराव घालून जाब विचारू असा इशारा बंजारा समाजाचे नेते संतोष पवार यांनी दिलाय. पण एकीकडे हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण मिळावं ही मागणी जोर धरत असतानाच बंजारा समाजाच्या मागणीला आदिवासी समुदायाकडूनच विरोध सुद्धा होताना दिसतोय. बंजारा हे आदिवासी नसून प्रत्येक राज्यातील जाती जमातींची सामाजिक सांस्कृतिक ओळख आणि परिस्थिती ही भिन्न असते असं मत आदिवासी आरक्षण हक्क अभ्यासक डॉक्टर संजय दाभाडे यांनी मांडलंय. एका राज्यात ओबीसी तर दुसऱ्या राज्यात दलित अशी देखील परिस्थिती असते. तसंच बंजारा हे तेलंगणात देखील ओबीसीत होते, मात्र 1976 साली त्यांनी आदिवासी प्रवर्गात शिरकाव केला तो राजकीय दबाव निर्माण करून असं देखील दाभाडे यांचं मत आहे. आणि 1976 साली आदिवासी प्रवर्गात शिरकाव केल्यानंतर त्या विरोधात तेलंगणातील आदिवासी अजूनही लढतायत, त्यांचा सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला देखील सुरू आहे आणि आम्ही तेलंगणामध्ये असलेल्या मूळ आदिवासींच्या सोबत आहोत अशी ठाम मागणी आणि भूमिका डॉक्टर संजय दाभाडे यांनी मांडली आहे. तसंच तेलंगणामध्ये आत्ता जरी बंजारा समाज हे आदिवासी प्रवर्गात असले तरी ते महाराष्ट्रात ओबीसी व विमुक्तच आहेत आणि ते त्याच प्रवर्गात राहतील. आम्ही महाराष्ट्रात त्यांना आदिवासीमध्ये घुसखोरी करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा दाभाडे यांनी घेतलाय. बंजारा समाजाच्या या मागणीमुळे सरकारची डोकेदुखी वाढली असली तरी आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वातावरण आपल्या बाजूने करून घेण्यासाठी सरकार बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यासाठी तयार होईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.